परंतु त्याचा उहापोह मला आजच्या या बैठकीमध्ये, आजच्या या सभेमध्ये, या सत्काराच्या कार्यक्रमामध्ये मला सविस्तररित्या करता येणार नाही. मी आपल्याला पुन्हा मनापासून या ठिकाणी आपले आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपल्यासारख्या या नेत्याला या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. आबांना निरोगी दीर्घायुष्य लाभो आणि त्यांच्या हातून जिल्ह्याचं विकासात्मक दृष्टिकोनातून कायापालट हो, जसं वाईला केलं त्या पद्धतीनं अनेक कार्यक्रम या ठिकाणी राबवण्याची आवश्यकता आहे. आबांच्या हस्ते हे सर्व कार्यक्रम, या सर्व विकास त्या ठिकाणी होईल अशा प्रकारचं प्रार्थना अल्लाह चरणी, मा जिजाऊ चरणी, ईश्वर चरणी या ठिकाणी करतो. त्यांना त्यांची कारकीर्द जिल्ह्यामध्ये एक दखलपात्र, एक यशस्वी कारकीर्द त्या ठिकाणी ठरो अशा प्रकारच्या देखील मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि जाता जाता उर्दू शायरीतील दोन ओवी या ठिकाणी व्यक्त करतो की जिस दिन से हे खरं आहे की या जिल्ह्यामध्ये 7 विधानसभा आहेत. 7 विधानसभेपैकी 4 ठिकाणी भाजपचे आमदार त्या ठिकाणी आहेत. जिल्ह्यात मंत्री आहेत आदरणीय आकाश भाऊ फुंडकर साहेब आणि एक ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आपले मनोज कायंदे सिंदखेडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. एक शिवसेनेचे संजय गायकवाड आहेत बुलढाण्याचे आमदार आणि मेहकरचे आमदार ते महाविकास आघाडीचे राखीव मतदारसंघ आहे, तिथं खरात साहेब म्हणून आहे, सिद्धार्थ खरात. या सर्व परिस्थिती असताना आमदार साहेबांनी आम्ही दादाला विनंती केली का पक्ष स्थापन झालं तेव्हापासून आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नेताच या जिल्ह्याचा पालकमंत्री झाला आणि म्हणून या जिल्ह्याचं पालकत्व दादा आपल्या पक्षाकडे त्या ठिकाणी द्यावं अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी केली. ठीक आहे, बीजेपी आपल्या सोबत आहे, शिवसेना आपल्या सोबत आहे, तो काही विषय नाही, परंतु आमची ती मागणी होती आणि दादांनी ते मागचा सर्व इतिहास पाहून या ठिकाणी आबाला एक कर्तव्यदक्ष नेत्याला या ठिकाणी पालकमंत्र्यांची जबाबदारी त्या ठिकाणी दिली. मी दादांचे देखील मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि अशा पद्धतीनं आपल्याला त्या पद्धतीनं मला सांगायचं होतं, इरफान भाई, तुम्ही मधात तो विषय या ठिकाणी छेडला, अतिशय महत्वाचा होता तो दादाशी संबंधित विषय आणि दादांना ज्या पद्धतीनं मनोज कायंदे साहेबांना या ठिकाणी उमेदवारी दिली, ज्या पद्धतीनं त्या सर्व गोष्टी आपण करू शकलो, ते दादांचे फार मोठे उपकार त्या ठिकाणी आपल्या सर्वांवर त्या ठिकाणी आहेत. हे आपण आयुष्यामध्ये कधी विसरू शकत नाही. जिस दिन से चला हूं, आपल्याला समर्पित करतो हा शेर. जिस दिन से चला हूं मेरी मंजिल पे नजर है, जिस दिन से चला हूं मेरी मंजिल पे नजर है, मैंने कभी मील का पत्थर नहीं देखा. आपलं ध्येय, आपलं उद्देश किती किलोमीटर आहे, कुठपर्यंत आहे, काय आहे, हे कधी बघितलं नाही. जिस दिन से चला हूं मेरी मंजिल पे नजर है, मैंने कभी मील का पत्थर नहीं देखा और मुझे यकीन है मेरी कोशिशों काविश पर, मैंने कभी हाथ में मुकद्दर नहीं देखा, मैंने कभी हाथ में मुकद्दर नहीं देखा. ज्या नेत्याने आपल्या प्रयत्नांची शिकस्त करून इथपर्यंत ते आले आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या एका वाईसारख्या, साताऱ्यासारख्या जिल्ह्यातून आबा त्या ठिकाणी आहेत, त्यांनी एक वेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी विकासाचा पॅटर्न राबवलं आणि चौथ्यांदा मोठ्या मताधिक्याने त्या ठिकाणी सलग त्या ठिकाणी निवडून आले. त्यामुळं त्यांना, त्यांच्या कार्याला, त्यांच्या व्यक्तिमत्वाला हा शेर मी त्या ठिकाणी अर्पित केलं. पुन्हा आपल्या सर्वांना, सर्व या ठिकाणी उपस्थित झाले, आमचे सर्व पदाधिकारी असतील, महायुतीचे पदाधिकारी असतील, सर्व मोठ्या संख्येने आले आणि या ठिकाणी आपण जे सत्कार आबांचा या ठिकाणी केलं, सर्वांचे मनापासून आभार मानतो. आपण उपस्थित झालात मोठ्या संख्येने, आपले मनापासून या ठिकाणी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आमदार मनोजजी कायंदे साहेब 2 मिनिटं बोलते. दुसरं एक महत्वाचा विषय होता, आबा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री दादासाहेब कन्नमवार लिखित आणि त्याला संपादित केलं आपले मराठा सेवा संघाचे सर्वेसर्वा पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी. तर ती पुस्तक आणि जिजाऊचं सर्व जे काही इतिहास आहे, शिवचरित्र आहे, हे आपल्याला या ठिकाणी आम्ही लोकराजे शिवराय हे भेट देतो. आपण त्याचा स्वीकार करावा ही विनंती.
बोला बोला.